नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा Radkar पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज कृती समितीची मुंबईमध्ये मीटिंग झाली. त्या मीटिंग झाल्याच्या नंतर सामूहिक कृती समितीचे राज्याचे जे काही नेते आहेत यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये कृती समितीचे प्रमुख म्हणून किंवा कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप भाऊ शिंदे यांनी एक व्हिडिओ जाहीर केला आणि त्या व्हिडिओत संदीप भाऊन सांगितलंय किंवा राज्य सरकारप्रमाणे आम्ही पगारवाढ मागतोय, परंतु उपमागण्या म्हणून जे की राज्य सरकारप्रमाणे जर नाही दिलं तर पाच हजार, चार हजार, अडीच हजार किंवा अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी किंवा इतर भत्ते आम्ही मागणार. मित्रांनो, मला एक स्पष्टपणे सांगायचं आहे, तुम्ही मागणी करत असताना ठोस मागा, कारण ठोस म्हणजे काय, तुम्ही जर उपमागण्या आणि प्रमुख मागण्या असं जर करत गेला, राज्य सरकारला पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून दिली तर राज्य सरकारच्या काही मागण्याचं तुम्हाला तुम्ही दिलेलं लेटर आहे, या लेटरचा विचार करून ज्या मागण्या राज्य सरकारला सोयीस्कर व सोप्या जातील त्याच मागण्या मंजूर करणार आहे. तुम्हाला राज्य सरकारप्रमाणे मागायचंय ना तर राज्य सरकारप्रमाणेच मागा ना, उपमागण्याची आवश्यकता काय? आणि या उपमागण्या ज्या म्हणताव तुम्ही त्याच्यात खूप मोठं राजकारण आहे. एका बाजूला तुम्ही एका बाजूला हे अडीच हजार रुपये सिनियर लोकांना आणि एक हजार रुपये जे काही मधले लोक आहेत त्यांना मिळवून देण्यासाठी शब्द दिलेला आहे. कुठंतरी आता ह्याच्यामध्ये नवीन लोक ज्यांना एक रुपया सुद्धा मिळणार नाही हे लोक नाराज होऊ नयेत, या लोकांनी तुमच्या विरोधात जाऊ नये म्हणून हे काय म्हणतात की आम्ही राज्य सरकारप्रमाणे महागलो तर ह्या जे बाकीच्या मागण्या आहेत ना ह्या पाच चार अडीच किंवा अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी रुपये या उपमागण्या आहेत. आता मी पहिलाच पहिल्यांदाच हा शब्द ऐकला की एकाच लेटर पॅडवर प्रमुख मागण्या पण असत्यात आणि उपमागण्या पण असत्यात आणि काही जण काय म्हण मिठाचा खडा टाकायलेत. दादा, मला एक सांगायचंय, तुम्ही पंचवीस वर्ष राजकारण करता हो, पंचवीस वर्ष झालं तुमची संघटना राजकारण करते, खरं राजकारण तर तुम्ही करायला लागला हो. त्याचं कारण काय माहिती का, ज्यावेळेस या गोष्टीचा अन्याय होऊ लागला त्यावेळेस तुमची संघटना ही महाराष्ट्रातील प्रमुख संघटना होती, तुमच्या संघटनेचं महाराष्ट्रामध्ये सरकार होतं, त्यावेळेस तुम्ही बघ्याची भूमिका घेतली नो.
त्यावेळेस तुम्ही बघ्याची भूमिका घेतली, खरं राजकारण तुम्ही करला. त्या लोकांना आज तुम्ही तीन चार वर्षांना अडीच हजार मिळवून देणार म्हणजे मागचं झालं नुकसान कोण भरून देणार आहे? आणि तुम्ही काय सांगता, हे अडीच हजार रुपये जे आहेत हे अडीच हजार दिलं म्हणजे लय मोठा तीरमारी नाही गेला. कारण माझ्यासारख्या माणसाला तेरा हजार रुपये बेसिक असताना पाच हजार रुपये मिळाले. माझ्यासारख्या माणसाला तेरा हजार रुपये बेसिक असताना पाच हजार मिळाले, तर हे सव्वीस हजार रुपये बेसिक असणाऱ्यांना तुम्ही दहा हजार रुपये मिळवून द्यायला पाहिजेत. किती द्यायला पाहिजे? किमान किमान तुम्हाला मिळवून द्यायचं त्यांना दहा हजार रुपये मिळवून द्यायला पाहिजे. म्हणजे अडीच हजार रुपये मिळाले ह्याच्यात कमीत कमी साडेसात हजार रुपये मिळवून द्यायला पाहिजेत. मग तुम्ही खरं त्यांना न्याय द्यायला. तुम्ही अडीच हजार रुपये जर मिळवून दिले हा त्यांच्यावर अजून सुद्धा अन्याय आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील ज्येष्ठ कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, आपण जे मागतोय आपण ठोस प्रमाण मागतोय आणि माझ्या माध्यमातून तुमच्यावरचा अन्याय शंभर टक्के दूर होणार हे मी तुम्हाला शब्द देतोय. ज्येष्ठ कर्मचाऱ्यांना माझं स्पष्ट सांगणं आहे, आपण जे मागतोय हे पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के मागतोय. या एक्केचाळीस टक्क्यामध्ये जर समजा राज्य सरकारनं कितीही नाही म्हणलं, कितीही नाकारलं, आपण जर एकजूट आलो आणि याच्यामध्ये पंचवीस टक्के जरी दिलं, किती? पंचवीस टक्के. मित्रांनो, आपण आत्मचिंतन करा. कामगार संघटना किंवा कृती समिती आपल्याला किती मागायला लागली? पाच अडीच हजार रुपये. किती मागायला लागली? अडीच हजार रुपये. आणि आपण जर पंचवीस टक्के मिळवलं, जर एखाद्या सिनियर लोकांना अडीच हजार मिळाले ते त्यांचं जर बेसिक तीस हजार रुपये असेल, एखाद्या सिनियर माणसाचं बेसिक जर तीस हजार रुपये असेल, तर मित्रांनो यांना साडेसात हजार रुपये आज बेसिक आपल्या मागणीनुसार वाढू शकतं. कुठं अडीच हजार आणि कुठं साडेसात हजार, निव्वळ आणि निव्वळ पाच हजार रुपये आपल्यामुळे जास्त मिळणार आहेत. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना अडीच हजार रुपये मिळाले ते अशा काही लोकांचे दहा हजार रुपये बेसिक आहेत, चाळीस हजार रुपये बेसिक आहेत, अशांना दहा हजार रुपये बेसिक मध्ये वाढणार आहेत. किती? ज्यांचे चाळीस हजार रुपये बेसिक आहेत अशांना जर आपल्या माध्यमातून पंचवीस टक्के मिळालं तर दहा हजार रुपये बेसिक वाढू शकतात. संदीप भाऊ, खरं राजकारण तुम्ही करायला लागला हो. त्याच्यामध्ये तुम्हाला ठोस अडीच हजार आणि एक हजार मिळवून दिलं म्हणजे त्यांना न्याय मिळवून न्याय देणं नाहीये. या लोकांना एक हजारापेक्षा जास्त मिळवून द्यावं लागेल आणि या लोकांना अडीच हजारापेक्षा जास्त पहिल्या मागणीमध्ये मिळवून द्यावं लागेल. आमच्या सारख्याला तेरा हजार रुपये बेसिकला पाच हजार रुपये मिळाले, त्यावेळेस ज्या ज्या लोकांना सव्वीस हजार रुपये बेसिक होतं, कधी दोन हजार एकवीस ला ज्या ज्या लोकांना सव्वीस हजार बेसिक होतं त्यांना दहा हजार रुपये मिळवून द्या, आम्ही तुमच्या सोबत आहे. उगाच खरं राजकारण तुम्ही करू नका, कारण दोन हजार एकवीस ला बग्याची भूमिका तुम्ही घेतली आहे. आम्ही त्यावेळेस राज्याच्या राजकारण नव्हतो, परंतु त्यावेळेस तुम्ही ठोस पावलं उचलायला पाहिजे होते, पण तुम्ही काहीच केलं नाही. तुमचं सरकार असून बाजूला बघून तुम्ही बग्याची भूमिका घेतली आहे. तुम्हाला रास्तपणे जर ठोसपणे जर राज्य सरकारप्रमाणे मागणं होत असेल तर मागणी करा आणि ठोसपणे मागा. तुम्ही येड्यात काढायची भूमिका घेऊ नका. उपमागण्या आणि प्रमुख मागण्या एका लेटर पॅडवर एकच मागणी असली पाहिजे आणि ती ठोस असली पाहिजे. कुठंतरी भलतं सलतं मागायचं, भलतं सारखं भलतं सलतं करीत असल्यासारखं दाखवायचं. तुम्ही महाराष्ट्रात तेरा तेरा संघटना एकत्रित आलात तरी तुमची ताकद नाहीये. तुम्हाला आज सुद्धा आत्मविश्वास आत्मविश्वास नाहीये की महाराष्ट्रात आपण ज्यावेळेस बंद करायचं म्हणतो त्यावेळेस बंद होईल म्हणून, कारण तुम्हाला चांगलं माहिती आहे कर्मचारी तुमच्या सोबत नाहीत म्हणून. त्यामुळे विचार करून पावलं उचला. तुम्ही ज्या गोष्टी मागत आहेत त्या मागण्या चुकीच्या आहेत हे स्पष्ट सांगतोय. कुठंतरी राजकारण करून जास्त दिवस टिकू शकत नाही. तुम्हाला काही मिळवून द्यायचंय, ठोस मिळवून दिलं असतं तर तुम्हाला असं गुडघे टेकीत गुडघे टेकीत कामगाराकडे जायची वेळ आली नसती. आज तुम्ही गुडघ्यावर आलेला आहे. त्यामुळे कामगार मित्रांना सुद्धा माझी विनंती आहे, एकाच लेटर पॅडवर उपमागण्या आणि प्रमुख मागण्या असल्या गोष्टी नसतात. जे काय आहे प्रमुख मागण्या फक्त दिखावा आहे, उपमागण्या ह्यांना मिळवून द्यायच्यात. आमचा सुद्धा आरोप आहे, कारण तुम्ही मला सांगा उपमागण्या आणि प्रमुख मागण्या ह्या काय भानगडी, हे नवीनच ऐकाय भेटलंय. सदावर्ते साहेबाचं वेगळंच होतं, आता तुमचं वेगळंच झालं. त्याच्यामुळं कामगार बांधवांनो या कृती समितीवर विश्वास ठेवण्यापेक्षा येणाऱ्या काळात जे कोणी ठोस मागतंय, जे कोणी सरळ आणि साध्या पद्धतीने सोप्या पद्धतीने मागतंय त्याच्या पाठीमागे राहा. या कृती समितीनं मागचे पंचवीस वर्ष किंवा या कृती समितीतील पुढाऱ्यांना मागचे पंचवीस वर्ष वाट लावली, पुन्हा अजून यांना वाट लावायची. त्याच्यामुळं यांच्यावर विश्वास ठेवू नका. ही माझी महाराष्ट्रातील सर्वसामान्य कामगाराला विनंती आहे. मित्रांनो, तुम्हाला योग्य पद्धतीने जर मिळवून घ्यायचं असेल तर ठोस मागण्या ज्याच्या आहेत त्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.